आज आपण tandalachi kheer बनवली आहे. यामध्ये मी खवा, दूध पावडर, कस्टर्ड पावडर यापैकी काहीही घातलेलं नाहीये. फक्त आणि फक्त तांदूळ आणि दुधापासून ही खीर बनवली आहे. तुम्ही ते पाहू शकता, अतिशय दाटसर अशी आणि अगदी मलाईदार ही खीर बनलेली आहे. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. इथे आपण डायरेक्ट साखर न घालता साखरेचा पाक करून किंवा कॅरमल करून घालणार आहोत. तर कॅरमल म्हणजे काय हे मी पुढे तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतेच. तर इथे आपली खीर तयार आहे. नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट अशी tandalachi kheer कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, याचा कलर आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. या खिरीमध्ये आपण डायरेक्ट साखर घातलेली नाहीये, तर त्याचं कॅरमल बनवून घातलेलं आहे. कॅरमल म्हणजे काय हे तर पुढं आपण पाहणारच आहोत. साधारण हे अशा प्रकारे दिसतं. साखर आणि पाण्यापासूनच हे कॅरमल बनतं. तुम्ही ते पाहू शकता, कॅरमल घातल्यानंतर ह्या खिरीचा कलर किती छान आलेला आहे आणि टेक्स्चरही अगदी मलाईदार आलेला आहे. ड्रायफ्रूट्स टाकून आपण ही खीर तयार करूया. इथे आपण तांदूळ घेतला आहे. तांदूळ असा घ्यायचा आहे की जेणेकरून त्याचा भात आसट किंवा चिकट बनतो. आपल्याकडे जो आंबेमोहर तांदूळ आहे किंवा कुठलाही तांदूळ ज्याचा भात थोडासा चिकट बनतो असा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे की जेणेकरून खीर छान मिळून येते. आता हे निवडून घ्यायचं आहे. 3 चमचे इथं आपण तांदूळ घेतलेला आहे. त्यात 4 ते 5 आपण बदाम घालणार आहोत आणि 4 ते 5 आपण काजू घालणार आहोत. तर आधी आपल्याला हे तांदूळ आणि बदाम काजू जे आहे ते थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर कढईत मी काहीच तेल किंवा तूप न घालता हे तांदूळ आपण कोरडेच भाजून घेणार आहोत. तांदूळ भाजल्यानंतर ते जास्त ठिसूळ होतात आणि खमंग होतात, त्याची चवही वाढते. मंद आचेवर आपल्याला हे थोडेसे पांढरे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता तांदळाचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये बदाम घालूयात, तेही थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला हे व्यवस्थित धुवून याला आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे आहे, भिजत ठेवायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता तांदूळ छान आपला खरपूस भाजलेला आहे. आता एका वाटीमध्ये हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भिजत ठेवायचं आहे की जेणेकरून तांदूळ लवकर शिजेल. इथे तुम्ही पाहू शकता याच्यावर किती खराब पाणी आलेलं आहे. हे स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवून घ्यायचं आणि आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. कढई आता यानंतर आपण कढई गरम करायला ठेवली आहे आणि दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालत आहे आणि यामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते थोडेसे आपण आधी तळून घेऊयात की जेणेकरून खिरीमध्ये ते छान क्रंची दाताखाली येतात. तर इथे मी काही काजू, बदाम, किसमिस आणि थोडेसे पिस्त्याचे तुकडे घेतलेले आहेत. आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही सुकी खारीकही घालू शकता, तीही छान लागते. चारोळे घालू शकता. जे आपल्याकडे अवेलेबल ड्रायफ्रूट्स असतील ते आपण घालू शकतो की जेणेकरून लहान मुलंही याला आवडीने खातील. तर इथे आपले मनुके जे आहेत ते तळून आधी तळले आहेत त्यामुळे मी काढून घेतले आणि बाकीचेही ड्रायफ्रूट्स काढून घेत आहे. तर इथे साधारण मी छोट्या 4 वाट्या मला खीर बनवायची आहे, तर त्यासाठी साधारण 200 ml इतकं दूध घेतलेलं आहे. दुधाचं प्रमाण आपल्याला जितकी खीर बनवायची किंवा दाटसर बनवायची, थोडीशी सैलसर बनवायची, या प्रमाणात आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथे मी 200 ml दूध घेतलेलं आहे. आता दुधाला आपल्याला मंद आचेवर आटवत ठेवायचं आहे. इथे आपलं तांदूळ आणि बदामही छान भिजले आहेत. बदामाची सालं मी काढून घेत आहे, तुम्ही नाही काढली तरी चालेल, पण खिरीचा कलर थोडासा पांढरा यावा यासाठी मी हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला असं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरलाही मी फिरून घेतलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं पाणी घातलं तरी चालेल की जेणेकरून तांदूळ आणि बदाम वगैरे पटकन बारीक होईल. असं थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. इकडे आपलं दूध आटत आहे. थोडंसं आटलं की आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये हे जे वाटून घेतलेलं तांदळाचं पीठ आहे किंवा तांदूळ आहे ते यामध्ये घालायचे आहेत. आता काय होतं की दूध गरम आहे आणि तांदळाची पेस्ट जी आहे ती थंड आहे, तर थंड गोष्ट जर गरम पदार्थात गेली तर ती पटकन घट्ट होते. तर मग काय होतं, असं गुठळ्या बनतात. तर मग एखाद्या पळीने असं हलवत आपल्याला ह्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला कॅरमल बनवायचं आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये साधारण 3 चमचे आपण साखर घेतली आहे. ज्या प्रमाणात आपल्याला आपण साखर घालतो खिरीमध्ये तेवढीच साखर आपल्याला इथं कॅरमल बनवायला घ्यायची आहे. तर मोठे 3 चमचे मी इथं घेतले आहे. तर आता ह्या मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि ही साखर जी आहे ती अशी वितळू द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता साखरेचा कलर असा गोल्डन व्हायला लागलेला आहे. आणि ही साखर पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये किंवा पूर्ण याचा पाक झाला की यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत की जेणेकरून याला छान टेक्स्चर येतं. हे तूप आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. साखर जास्त जळू द्यायची नाही आहे. आपण याला पाक केला आहे असंही म्हणू शकतो. यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी माझ्याकडून जास्त झालं आहे, तुम्ही कमी थोडंसं पाणी घाला, साधारण 7 ते 8 चमचे घाला. आता हे पाणी मी थोडंसं आटून घेत आहे, तर सतत ढवळत आपल्याला हे पाणी थोडंसं आटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे कॅरमल असं घट्ट होतं, तुम्ही ते पाहू शकता, छान घट्ट कॅरमल झालेला आहे आणि याचा कलरही छान आलेला आहे. आता हे कॅरमल आपल्याला जे गरम आपली खीर आहे त्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता आत्ता खिरीचा कलर कसा आहे आणि हे कॅरमल घातल्यानंतर खिरीचा कलर आणि टेक्स्चर किती चेंज होतोय तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आता ही खीर गरम आहे, त्यामध्ये आपण हे कॅरमल घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर हे कॅरमल घातलं आहे आपण, आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक उकळी काढून गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता याचा कलर किती छान आला आहे आणि टेक्स्चरही एकदम मलाईदार आलेला आहे की जसं आपण यामध्ये खवा घातला आहे असं फील किंवा टेस्ट देखील अशीच या खिरीची येते. तुम्ही ते पाहू शकता याचं टेक्स्चर एकदम मस्त आणि चवीला खूप छान लागते. वरून ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. यामध्ये तुम्ही वेलदोड्याची पावडरही घालू शकता. तर मी कॅरमल घातलं आहे, त्याचाच याला छान वास लागला, त्यामुळे मी वेलदोड्याची पावडर घालत नाही आहे. गॅस बंद केला आहे आणि 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून आपली खीर छान सेट होईल. तुम्ही ते पाहू शकता याचं टेक्स्चर आणि याचं कलर इतका छान आला आहे की बघता क्षणी खायची इच्छा होत आहे. तर अशा प्रकारे आपण ही भाताची किंवा तांदळाची खीर अगदी सोप्या पद्धतीने पाहिली, पण खायला ही अगदी वेगळी आणि तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशा प्रकारे ही खीर बनलेली आहे. ही खीर नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी बनली ही मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. शेवटपर्यंत पाहिला आहेस तर लाईक करून नक्की जा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.